अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. या कार्यकाळात निवृत्त झालेल्या पेन्शनधारकाची पेन्शन वाढणार, पेन्शनधारकाचे हक्क बहाल 11 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. 20 मार्च 2024 रोजी दिल्ली उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला, ज्यामध्ये केंद्र सरकारचा 18/11/2009चा आदेश बेकायदेशीर घोषित करण्यात आला. या आदेशाने आधीपासून सेवानिवृत्त नागरी निवृत्ती वेतनधारकांना निवृत्तीवेतन सुधारणेचा लाभ मिळत नव्हता, तर नव्याने निवृत्ती झालेल्या निवृत्तीवेतनधारकांना हा लाभ मिळत असे. उच्च न्यायालयाने म्हटले आहे की सर्व निवृत्तीवेतनधारक निवृत्त झाले तरी त्यांना समान लाभ मिळावेत. 20 मार्च 2024 रोजी दिल्ली उच्च न्यायालयाने पेन्शनधारकाच्या हितासाठी ऐतिहासिक निर्णय दिला. 18/11/2009 रोजी केंद्र सरकारचा आदेश रद्द केला. हा आदेश आधी सेवानिवृत्त नागरी पेन्शनधारकांच्या निवृत्ती वेतनधारकांना लागू होत नाही. हायकोर्टाने हा आदेश बेकायदेशीर ठरवला आणि सर्व निवृत्ती वेतनधारकांना समान लाभ मिळावेत, मग ते निवृत्त झाले तरी चालेल, असे म्हटले आहे. दिल्ली उच्च न्यायालयाचा निर्णय. दिल्ली उच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटले आहे की केंद्र सरकारने 18/11/2009चे मेमोरँडम पूर्णपणे बेकायदेशीर आहे. हा निर्णय श्री SPS 1 आणि श्री DS प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्थापित केलेल्या कायदेशीर उदाहरणाशी विरोधाभासाच्या आधारावर नकार दिला गेला. सर्व निवृत्ती वेतनधारकांना समान निवृत्ती वेतन मिळावे असे सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीच सांगितले होते. दिनांक 18/11/2009च्या परिपत्रकाबाबत वाद. सर्वोच्च न्यायालयाने 9/9/2008 रोजी एक निवाडा दिला होता की समान पदावरून निवृत्ती होणाऱ्या पेन्शनधारकांना समान पेन्शन मिळायला हवी. परंतु केंद्र सरकारने 18/11/2009 रोजी एक परिपत्रक जारी केले की हा लाभ केवळ संरक्षण निवृत्ती वेतनधारकांना लागू असेल, नागरी पेन्शनधारकांना नाही. निवृत्ती वेतनधारकांची नाराजी आणि उच्च न्यायालयात याचिका. केंद्र सरकारच्या ह्या आदेशामुळे नागरी पेन्शनधारकांमध्ये नाराजी पसरली आहे. ह्या आदेशाविरोधात त्यांनी दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. उच्च न्यायालयाने ह्या प्रकरणाच्या प्रदीर्घ सुनावणीनंतर हा आदेश बेकायदेशीर असल्याचा निकाल देत तो रद्द केला. भारतीय पेन्शनर्स समाजाची मागणी. उच्च न्यायालयाच्या ह्या निर्णयानंतर इंडियन पेन्शनर्स सोसायटीने केंद्र सरकारकडे दिल्ली उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करावे आणि 2006 पूर्वीच्या सर्व निवृत्ती वेतनधारकाच्या निवृत्ती वेतन सुधारणेचे आदेश तातडीने लागू करावेत अशी मागणी केली. निर्णयाचे महत्त्व. हा निर्णय केवळ न्यायाचाच नाही तर देशसेवा करणाऱ्या समर्पित पेन्शनधारकाच्या कायदेशीर हक्काची पूर्तता करणारा आहे. ह्या निर्णयामुळे हजारो पेन्शनधारकांना आर्थिक सुरक्षा मिळणार असून ते सन्मानाने आपले जीवन जगू शकणार आहे. दिल्ली उच्च न्यायालयाचा हा निर्णय पेन्शनधारकांसाठी महत्त्वाचा विजय आहे. सर्व पेन्शनधारकांना समान हक्क आणि लाभ मिळायला हवेत याची सरकारला आठवण करून देण्याचे काम केंद्र सरकार या आदेशाचे पालन करेल आणि सर्व पेन्शनधारकांना समान पेन्शन लाभ सुनिश्चित करेल अशी अपेक्षा आहे.